आपला टॉपचा विषय हाय क्वालिटी क्वालिटी.
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघतात मेथीची भाजी. तुम्ही जर तुमच्या तालमीमध्ये व घरामध्ये मेथीची भाजी खात नसाल तर आजपासून सुरुवात करा. त्वचेसाठी पचनशक्ती वाढवते, कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवतो, शुगर नियंत्रण ठेवते व आपल्या शरीरासाठी गुणकारी मेथीची भाजी असते व तुम्हीही खा, घरामध्ये सुद्धा खाऊ घाला व तुमच्या पैलवानांना सुद्धा खाऊ घाला. हप्त्यामध्ये कमीत कमी 2 दिवस तरी पालेभाज्या खाल्ल्याच पाहिजे. जय शिवराय.
मेथीची भाजी खाल्ल्यामुळे पाचनशक्ती वाढते व त्वचेसाठी उपयुक्त ठरते आणि वजन कंट्रोलमध्ये ठेवते. तालमीत आम्ही आठवड्यातून 2 दिवस पालेभाज्या आणत असतो, तुम्ही खात असतोस, तरी बी तुम्ही बी आठवड्यातून 2 दिवस पालेभाज्या खाल्ल्याच पाहिजे.
खातोस.